Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात चारचाकीने घेतली पाण्यातच खोच. खानापूर रोडवरील हनुमंतनगरमध्ये काय घडलं? धुवाधार पावसानं उडाली विटेकरांची दैना. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. काल दुपारनंतर झालेल्या पावसानं खानापूर तालुक्यासह विटेकरांची चांगलीच दैना उडाली. सर्वत्र धुवाधार पाऊस बरसल्यानं अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं. विटा येथील खानापूर रस्त्यावरील हनुमंतनगरमधील पांडुरंग निवासजवळ एक रस्त्याकडेलाच मोठा नाला आहे, त्यात कायमच पाणी साचून असतं. जोराचा पाऊस पडला की हे पाणी रस्त्यावर येतं. या नाल्याचा अंदाज न आल्यानं इथं अनेक अपघात घडत आहेत. असाच एक अपघात काल खानापूर रस्त्यावर घडला. एक चारचाकी पंच गाडी खानापूरच्या दिशेनं निघालेली होती. जोराचा पाऊस पडल्यानं या ठिकाणी पाणी साचलं होतं. चालकाने गाडी थोड्या रस्त्याच्या कडेला घेताच या चारचाकी गाडीनं थेट नाल्यामध्येच खोच मारली. त्यामुळे या चालकाची मोठी तारांबळ उडाली. अनेकांनी ही गाडी बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले, मात्र या ठिकाणी जेसीबी आणि क्रेनला बोलवावं लागलं. अखेर काही वेळच्या प्रतीक्षेनंतर या गाडीला या पाण्यातून बाहेर काढण्यात यश आलं. मात्र खानापूर रस्त्यावरील पांडुरंग निवासजवळ असलेला हा नाला गेल्या अनेक दिवसांपासून धोकादायक आहे. या ठिकाणी छोटे मोठे अपघात घडतच असतात. याकडे संबंधित विभागाचे सोयीस्कर दुर्लक्ष आहे. 4 दिवसांपूर्वी या ठिकाणी एक बस देखील पडलेली होती, तरी याकडे तात्काळ लक्ष देऊन या ठिकाणची तुंबलेली गटार व्यवस्थित करावी अशी मागणी इथल्या रहिवाशांची आहे.
हनुमंतनगरमधला रहिवासी. तुम्ही आता तिथं सध्याला बघता तर भरपूर पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये आमच्या येथील रोडवरती अतिशय अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे. समोर येणारी एक पंच पावसाचा अंदाज न आल्यामुळे रस्त्याकडेच्या बाजूला जे नाली होती त्याच्यामध्ये गेलेली आहे. तुम्ही बघू शकता. गाडी होती. आले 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 आले. ये माग. आले आले, थोडी थोडी राहिल्या. लावा अजून एक, अजून एक लावा.
हे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.